विक्रम विक्रम नरेशचंद्रजी ठाकरे या नावातच विक्रम असून यांचा जनसंपर्क देखील तितकाच विक्रमी आहे. विक्रम ठाकरे यांचे वडील काँग्रेसचे माजी आमदार श्री नरेशचंद्रजी ठाकरे यांच्या पावलांवर पाऊल ठेवून विक्रम ठाकरे गेल्या 18 वर्षापासून समाजसेवेत अग्रेसर असून त्यांनी अनेक राजकीय पदं भूषवली असून त्यांचा राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक चळवळीमध्ये गेल्या 18 वर्षापासून यशस्वीरित्या प्रवास सुरू आहे. वरुड मोर्शी मतदारसंघात विक्रम ठाकरे यांची युवकांच्या मनातील युवा नेतृत्व, शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरणारा व सर्व धर्म समभाव ठेवणारा सामाजिक कार्यकर्ता आणि वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघातील युवा नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. विक्रम ठाकरे हे वयाच्या 22व्या वर्षी जिल्हा परिषद सदस्य म्हणून लोणी सर्कलमधून भरघोस मतांनी विजयी झाले होते. त्यानंतर ते आमनेर पंचायत समिती सर्कलमधून निवडून आले आणि ते वरुड पंचायत समितीमध्ये सभापती झाले. यशस्वीरित्या त्यांनी पंचायत समिती सभापती पदभार सांभाळला असून यासोबतच त्यांचे अनेक सामाजिक उपक्रमही सुरू होते. कोरोना काळात संपूर्ण जग जेव्हा घरात बंद असताना रक्ताचे नातेही मदतीला येत नव्हते, या काळात विक्रम ठाकरे आणि त्यांचा मित्रपरिवार मात्र देवदूत म्हणून मैदानात उतरले होते. कोरोना काळात किराणा किट वाटप, गावागावात सॅनिटायझर फवारणी, गावागावात मास्क वाटप, गरजूंना मदत, रक्तदान शिबिर, लंच बॉक्सला मदत आणि विशेष म्हणजे विक्रम ठाकरे मित्रपरिवाराने कोरोना काळात रुग्णांच्या मदतीसाठी ॲम्ब्युलन्स सेवा देखील वरुड मोर्शी तालुक्यात सुरू केली होती. यासोबतच कोविड योद्धांचा सत्कार आणि याच काळात ज्येष्ठ नागरिकांसाठी विक्रम ठाकरे यांनी आणि त्यांच्या मित्रपरिवाराने कोविड लसीकरण नोंदणी केंद्र देखील सुरू करून सेवा दिली होती. असे अनेक उपक्रम विक्रम ठाकरे मित्रपरिवाराने राबविले आहेत. आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी व मोफत शस्त्रक्रिया शिबिर, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असे विविध सामाजिक उपक्रम त्यांचे सुरूच असून शेतकऱ्यांसह सामान्य नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी विक्रम ठाकरे रस्त्यावर देखील उतरले असून त्यांच्या नेतृत्वात त्यांच्या मित्रपरिवाराने रास्ता रोको आंदोलन, ठिय्या आंदोलन, उपोषण असे अनेक आंदोलन त्यांनी केले आहेत. यावेळी त्यांना पोलिसांनी अटकही केली आहे. आदिवासी समाजासाठी आदिवासी नृत्य स्पर्धा, गावागावात माझे संविधान माझा अभिमान अंतर्गत प्रत्येक बौद्ध विहारला संविधान फ्रेम भेट, युवकांसाठी रोजगार मेळावा व व्यवसाय मार्गदर्शन कार्यशाळा, अंगणवाडी सेविकांसाठी मार्गदर्शन कार्यशाळा, युवकांसाठी मॅरेथॉन स्पर्धा आणि विविध क्रीडा स्पर्धाही आयोजित करीत असतात. विशेष म्हणजे रामनवमीमध्ये लाडू वाटप आणि शोभायात्रेच्या स्वागतासाठी ढोल ताशा पथक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त लाडू वाटप, ईद जुलूसमध्ये लाडू वाटप, अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव, महामानव भगवान बिरसा मुंडा जयंती उत्सव, भोई समाजासाठी मार्गदर्शन कार्यशाळा व मेळावा असे सर्व धर्म समभाव ठेवून विक्रम ठाकरे आणि त्यांच्या मित्रपरिवाराने विविध उपक्रम राबविले आहेत. महिलांसाठी मातृशक्ती जागर असे विशेष कार्यक्रम, भजन मंडळासाठी भजन स्पर्धा, असे अनेक सामाजिक उपक्रम विक्रम ठाकरे मित्रपरिवार गेल्या अनेक वर्षापासून राबवित असून सध्या विक्रम ठाकरे आणि त्यांच्या मित्रपरिवाराचा हा प्रवास सुरूच आहे. विशेष म्हणजे माजी आमदार नरेशचंद्रजी ठाकरे यांचा सहकार क्षेत्रात दांडगा अनुभव असून तोच अनुभव विक्रम ठाकरे यांच्यात देखील दिसून येतो. विक्रम ठाकरे यांनी त्यांचे वडील नरेशचंद्रजी ठाकरे यांच्या मार्गदर्शनात कृषी उत्पन्न बाजार समिती आणि खरेदी विक्रीच्या निवडणुकीत एक हाती सत्ता मिळवली आहे. तर लोकसभेच्या निवडणुकीत अमर काळे यांचा प्रचार करण्यासाठी विक्रम ठाकरे यांनी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला होता आणि भाजपची असणारी मोठी लीड कमी करण्यात विक्रम ठाकरेंचा देखील मोठा वाटा होता. असाच मागील 18 वर्षांपासून विक्रम नरेशचंद्रजी ठाकरे यांचा सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय प्रवास यशस्वीरित्या सुरू असून त्यांच्यातील सर्वधर्म समभाव आणि शेतकरी, उद्योजक आणि युवक व महिलांच्या विकासासाठी असलेला त्यांचा एक वेगळा दृष्टिकोन, त्यांची राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक चळवळीमध्ये काम करण्याची शैली आणि त्यांचा स्पष्ट आणि रोखठोक स्वभाव बघता वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघाचा विकास करण्यासाठी विक्रम ठाकरे हे विधानसभा सभागृहात जावे असा आवाज वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघातील जनतेकडून सध्या येत आहे. येणाऱ्या मोर्शी विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात विक्रम ठाकरे उतरणार आहेत.